आपण पाहत आहात News Shahi नेटवर्क.
दुर्गमानवाड अ, तळगाव परिसरात अ, उत्खनन अ, चालू असल्याच्या काही अ, बातम्या माध्यमांमधून प्रसारित झालेल्या आहेत. तर हे उत्खनन थांबवण्यासाठी प्रशासनाकडून अ, पूर्ण सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. तेवीस चोवीसमध्ये एकूण चौदा प्रकरणामध्ये अनधिकृत दंडात्मक गौण खनिजमध्ये दंडात्मक कारवाया करण्यात आलेल्या आहेत. एकूण चार ट्रक पकडण्यात आलेले आहेत, त्यांच्यावर पण दंडात्मक कार्यवाही करण्यात आलेली आहे. वेळोवेळी पंचनामे करून त्याच्यावरती पुढची कार्यवाही सुरू आहे. जवळजवळ दोन तीन प्रकरणामध्ये आपण शेतकऱ्यांच्या ह्याच्यावरती शेतावरती बोजा नोंद केलेला आहे. तेवीस चोवीसला आपलं गौण खनिज खननाचं गौण गौण खनिजचं टार्गेट चार कोटी होतं, ते राधानगरी तालुक्यामध्ये एकूण पंधरा कोटी वसुली झालेली आहे. म्हणजे जवळजवळ तीनशे शहाण्णव पॉईंट सत्तेचाळीस पर्सेंट वसुली राधानगरी तालुक्यामध्ये झालेली आहे. आता चोवीस पंचवीसचं टार्गेट आपलं पंधरा कोटी आहे, त्याच्यामध्ये अकरा कोटी रुपये आतापर्यंत वसूल झालेले आहेत. मी राधानगरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी आपल्या शेतामध्ये अजिबात अनधिकृत गौण खनिज उत्खननासाठी परवानगी देऊ नये, नाहीतर त्यांच्या शेतावरती बोजे नोंद केले जातील. तसेच राधानगरी तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांना कुठेही गौण खनिज अनधिकृत गौण खनिज वाहतूक करणारा ट्रक किंवा वाहन आढळल्यास त्यांनी तत्काळ तहसील कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.